सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि आज एक छानशी माहिती तुम्हाला देणार आहे. पिनकोडचा शोध कोणी लावला? आपण अगदी सर्रास आजकाल पिनकोड वापरतो, तर त्याचा शोध कोणी लावला त्याच्याबद्दलची खूप छान माहिती माझ्याकडे आली आहे, तर ती आपल्या सगळ्यांच्याबरोबर शेअर करते. एक काळ असा होता की बँकेतून पैसे काढायचे तर तुमची सही हीच तुमची ओळख पटवण्याची खूण असे आणि निरक्षर असल्यास निशाणी डावा अंगठा ते काम करत असे. पण आता जागोजागी ATM स्थापन केली आहेत, त्यामुळे बँकेपर्यंत तंगडतोड करण्याऐवजी जवळच्याच ATM केंद्रात जाऊन काम भागतं. बाहेरगावी गेल्यावर तर ही सोय चांगलीच फायदेशीर ठरते. काही बँका तर घर बसल्या इंटरनेटचा वापर करून आपल्या खात्यावरचे व्यवहार करू देतात. टेलिफोन, वीज, गॅस वगैरेची बिलंही तशीच परबसल्या अगदी घरातल्या घरातच बसून आपल्याला करता येतात, बिलं भरता येतात. पण या सोयीसाठी आपली सही आता कामी येत नाही. त्याऐवजी फक्त आपल्याला आणि बँकेच्या संगणकाला माहिती असलेल्या पिनकोडची, एका खास आकड्याची गरज भासते. आपली ओळख पटवणारा हा पिनकोड आता सर्वांच्याच परिचयाचा झाला आहे. हा इतका उपयोगी पिनकोड कोणी बरं शोधून काढला असेल? जरा नवल वाटतं ना की इतकं हे मोठं क्रांतिकारी जे संशोधन आहे ते कोणी केलं असेल? तर पिन हा पर्सनल आयडेंटिफिकेशन नंबर या इंग्रजी शब्दांच्या आद्याक्षरांपासून बनलेला संकुचित शब्द आहे, म्हणजे त्याचा शॉर्ट फॉर्म. प्रत्येक व्यक्तीची स्वतंत्र ओळख पटवण्याचं ते एक साधन आहे. जेव्हा खात्यातले पैसे वितरित करणारं यंत्र कार्यान्वित करण्याची वेळ आली तेव्हा या साधनाची आवश्यकता भासली. तोपर्यंत बँकेतला कॅशियर खातेदाराच्या सहीवरून त्याची ओळख पटवून घेत असे आणि त्याला पैसे देत असे. त्यामुळे ज्याचं खातं आहे त्यालाच पैसे दिले. पण युरोपात मनुष्यबळाची नेहमीच कमतरता जाणवत आली आहे. त्यामुळे मग अशा स्वयंचलित यंत्रांची कल्पना पुढे आली. जॉन शेपर्ड बॅरन या स्कॉटिश इसमानं हे यंत्र शोधून काढलं. बॅरनचा जन्म भारतात शिमला इथं झाला होता. नंतर वडिलांसमवेत तो स्कॉटलंडला परतला. तिथं त्यानं यंत्र बनवण्याचा कारखाना काढला. बार्कलेज बँकेनं त्याचं हे यंत्र विकत घेतलं आणि 1967मध्ये प्रथम वापरात आणलं. त्यावेळी खातेदारच पैसे काढत आहे आणि ते त्याला वितरित होत आहेत याची खातरजमा करून घेण्याची आवश्यकता भासली.
सहीचा वापर आता अप्रस्तुत ठरला असता, म्हणून मग बॅरनने हा पिनचा पर्याय अवलंबला. त्यानं प्रथम 6 आकडी क्रमांक शोधला होता, पण त्याच्या पत्नीला 6 आकडी क्रमांक लक्षात ठेवणं कठीण जाऊ लागलं. म्हणून मग तिच्या आग्रहावरून त्यानं 4 आकडी क्रमांकाचा वापर सुरू केला. आज जगभरात 20 लाख ATM यंत्र कार्यरत आहेत. सर्व ठिकाणी आता 4 आकडी क्रमांकाचाच वापर केला जातो. बॅरनच्या या शोधाचा इतका झपाट्यानं प्रसार होईल अशी कोणालाच खरं तर कल्पना नव्हती, कारण आता पिन क्रमांक केवळ ATM पुरताच मर्यादित राहिलेला नाही. क्रेडिट कार्ड किंवा डेबिट कार्डसाठीही ही प्रणाली वापरण्यात येते. इन्कम टॅक्स कार्यालयानं प्रत्येक करपात्र नागरिकाला एक विशिष्ट क्रमांक दिला आहे. हा पॅन नंबर देखील पिनचाच एक प्रकार, म्हणजे वेगळा अवतार असं म्हणता येईल. आता तर प्रत्येक नागरिकाची निर्विवाद आणि समग्र ओळख पटवणारा युनिक आयडेंटिटी नंबर बहाल करण्याचा कार्यक्रम हाती घेण्यात आला आहे आणि तोही पिनचाच विस्तारित प्रकार आहे. त्यामुळं बॅरनची मूलभूत संकल्पना दृढ झाली आहे असं अगदी आपण निर्विवादपणे म्हणू शकतो. किती अद्भुत आहे ना की एक केवळ 4 आकडी नंबर ही आपली ओळख असते आणि ह्या 4 आकडी नंबराच्यामुळे आपण अनेक गोष्टी, सगळे आपले जे आर्थिक व्यवहार आहेत ते पटापट करू शकतो. बँकेत न जाता सुद्धा आपल्याला इंटरनेटवरनं ही सगळी बरीचशी कामं, बिलं भरणं वगैरे करता येतात. आजकाल बिलं भरणं हे तर इतकं कॉमन झालेलं आहे. विजेचं बिल भरा, नेट बँकिंग वापरा किंवा आपले जे दुसरे पोर्टल असतात जसं पेटीएम किंवा गुगल पे वगैरे वापरा. तसंच घराचा टॅक्स भरायचा आहे, प्रॉपर्टी टॅक्स भरायचा आहे किंवा अशी अनेक गॅसचं बिल भरायचं आहे, कितीतरी कामं असतात अशी आपण जी नेटवरनं आपल्या घरनं करू शकतो आणि केवळ ह्याच्यासाठी लागते ते पिन नंबरची जरूर. बाकी आपली सही लागत नाही, आपलं बँक खातं म्हणजे जे चेकबुक म्हणतो आपण त्याला, ते लागत नाही, काही नाही. आपोआप बँकेशी हे सगळं जोडलेलं असतं आपलं हा पिन नंबर आणि त्याच्यामुळे आपली कामं सगळी सटासट होतात. किती सुविधा तयार झाली आहे ना आपल्यासाठी. तर मला असं वाटलं की ही जी माहिती आहे ही आपल्या सगळ्यांच्यापर्यंत पोचवावी म्हणून हा प्रयत्न केलेला आहे. आपल्याला आवडेल याची खात्री आहे. धन्यवाद.